कर्मचारी आहे त्यांनी यांचं विमंत्रण स्वीकारलेलं नाहीये त्यांच्या अनेक त्यांचं म्हणणं आहे की मंदिर पूर्ण झालेलं नाहीये परंतु कुठेतरी राजकीय पत्रकार आपण तोच मुद्दा काढला राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर त्याचं कौतुक नाही हे आता कोणी करू शकलो नाही विषय घेतला नाही मोदी साहेबांनी घेतला विषय बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात त्याच्यावर टीका करावी म्हणजे त्यांच्या शंकराचार्याचार्य आमच्या बी जे पीला मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही धार्मिकतेने त्याने पण राम आमच्या रामाची मूर्ती तिथे जागेवर येते आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचा समाधान आम्हाला शंकराचार शंकरांच्या शंकरा म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं रामा नमस्कार